आपली ताकद किती वाढली हे दाखवून देण्याची ही निवडणूक आहे, असं मत आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केलं आहे.
केसरकर साहेब मूडमध्ये आले तर काहीच कठीण नाही. साहेबांना माहिती आहे, एकदा केसरकर साहेब जमिनीवर उतरले तर अनेक लोकांना आपल्या ऍड्रेसचे पत्ते बदलावे लागतात. हे सगळ्यांना माहिती आहे. सावंतवाडीमध्ये सोपं नाही, जोपर्यंत हा माणूस इथे बसलाय तोपर्यंत. कोणी गृहीत धरू नका की हे असंच आहे. इथे केसरकर साहेबांनी किल्ला लढवला, तिथे निलेश राणेंनी किल्ला लढवला, तिथे परत निलेश राणेंनी किल्ला लढवला, हे सगळं झालं. फक्त आता नाही सुरुवात केली तर मग फार उशीर होईल. आपण महायुतीच्या चर्चेमध्ये उदयजींना विचारा, उदयजी त्यांच्या मनोगतातून सांगतीलच. आपण भरपूर प्रयत्न केले, असे नाही की प्रयत्न केले नाही, अगदी प्रदेश अध्यक्षाकडून प्रयत्न केले, पण त्यांची गणितं काय वेगळी असू शकतात. त्यांना वाटत असेल आज राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, त्यांचा मुख्यमंत्री, त्यांचे मुख्यमंत्री आहेत. कुठल्याही पक्षाला वाटणं साहजिक आहे की आपली ताकद वाढली आहे. आपली ताकद किती वाढली आहे ती दाखवायची ही निवडणूक आहे. अनेक वर्षांनंतर ही निवडणूक आली आहे, ही परिस्थिती परत येणार नाही. आणि आज जर आपण या निवडणुका जिंकल्या तरच आपण छाती ठोकपणे सांगू शकतो, ताकद इकडे शिवसेनेची आहे, बाकी कोणाची नाही. आपण कुठेही नंबर 2 वर नाही आहोत, आपण नंबर 1 वरच आहोत. ही दाखवायची ही निवडणूक आहे. आणि का नाही दाखवायची? आपण कोणाकडे काही वेडवाकडं मागितलेलं नाही, वेडवाकडं आपलं कुठे प्रपोजल गेलेलं नाही, मग कुठेही तडजोड होता कामा नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.